नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. मी सर्व समाजासाठी आपलं वधूवर सूचक केंद्र आहे छत्रपती संभाजीनगरला. तर माझ्याकडं एक खुलताबाद तालुक्यातील मुलगा आलेला आहे. मुलाचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. मुलगा कृषी खात्यामध्ये लागलेला आहे. मुलाला 5-6 एकर शेती आहे आणि मुलगा एकलाच आहे आणि मुलगा हुशार आहे. मुलाला कुठलाही व्यसन नाही आणि समजूतदार मुलगा आहे. तर या मुलाचा आणि त्याचा जन्म 92चा आहे. तर याचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.